लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
MD drugs प्रकरणी फरार असलेला अनंत जायभावे यास गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकानं मोठ्या शिताफीनं पकडलेला आहे. बुधवारी एका कारवाईत 1 लाख रुपये किमतीचे 20 ग्रॅम ड्रग्ज जप्त करण्यात आले होते. जायभावे हाच अटकेतील आरोपींना ड्रग्ज पुरवत असल्याचं तपासात निष्पन्न झालंय. कारमध्ये बसून MD powder सेवन करतानाचा व्हिडिओ व्हायरल झालेला होता. तेव्हापासून गुन्हे शाखेचे पथक हा व्हिडिओ व्हायरल करणाऱ्यांच्या शोधात होते. पथकानं अखेर संशयित निखिल बाळू पगारे यास अटक केली. सोबतच कुणाल उर्फ घाऱ्या संभाजी घोडेराव याच्याही मुसक्या आवळण्यात आलेल्या होत्या. हे दोघेही ड्रग्ज विक्रीसाठी आलेले असता त्यांच्यावर पथकानं झडप घातलेली होती. मात्र त्यांना ड्रग्ज पुरवणारा अनंत जायभावे हा पोलिसांना चकवा देत होता. अंमलदार राहुल पालखेडे यांना याबाबत गुप्त माहिती मिळालेली होती. अनंत जायभावे हा नाशिक रोड येथील BMS मार्केटमध्ये MD drugs विक्रीसाठी येत आहे. त्यानुसार सापळा रचून त्यास काल ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून अंमली पदार्थ विरोधी पथकाकडे त्याला सुपूर्द करण्यात आलेला आहे. दरम्यान राज्यभर गाजलेल्या ड्रग्ज रॅकेटमुळे नाशिकचं नाव विशेष चर्चेत आलंय. त्यामुळे नाशिक ड्रग्ज मुक्त करण्यासाठी लोकप्रतिनिधी आणि पोलिसांनी आता कंबर कसलेली असून पोलिसांनी कारवाईला सुरुवात केलेली आहे. काही दिवसात आणखीन मोठ्या कारवाया होण्याची शक्यता वर्तवली जाते. तुषार ढेपले, nashik news, Nashik.